निवडणुका जवळ आल्या तसा ट्विटर हा राजकारणाचा खरा आखाडा बनलाय. सभा, परिषदा वगैरे वगैरे हे सगळं आता जुनं झालंय. कालच या आखाड्यात दोन ताकदवर मल्लांनी एकमेकांविरोधात शड्डू ठोकला. कोण आहेत हे राजकारणातले मल्ल आणि कसा झालाय हा मुकाबला, पाहुयात एक खास बातमी.
मंडळी, ट्विटर आखाडा आयोजित या कुस्ती स्पर्धेत आपलं स्वागत स्वागत स्वागत. आज राजकारणातले दोन मल्ल आपल्या या उणीधुणी काढा आखाड्यात एकमेकांना चॅलेंज करणार आहेत. एका बाजूला आहेत काँग्रेसचे युवराज, सदानकदा भाया सरसावून लढाईला तयार असणारे आईचा आशीर्वाद फेम Rahul Gandhi, आणि त्यांना चॅलेंज देणार आहेत नागपूरचे आलूगोंडा प्रेमी, भाजपचे केंद्रीय मंत्री, घरचा आहेर फेम NItin Gadkari. आणि ही वाकयुद्धाला सुरुवात.
गडकरीजी, तुम्हाला सांगतो, भाजपमध्ये हिंमत दाखवणारे तुम्ही एकटेच आहात. पण मी काय म्हणतो, कधीतरी राफेल घोटाळा, शेतकऱ्यांचं दुःख, संस्थांवरच्या आघातांवरही बोला.
जी, माझ्या हिमतीचं सर्टिफिकेट तुमच्याकडून नको, पण याची कमाल वाटतीये की तुमच्यासारखा एका राष्ट्रीय पार्टीचा अध्यक्ष आमच्या सरकारवर आरोप करण्यासाठी माध्यमांनी ट्विस्ट केलेल्या बातम्यांचा आधार घेतोय. हे आमच्या मोदी सरकारचं यश आहे की तुम्हाला आमच्यावर हल्ले करण्यासाठी खांदे शोधावे लागतायत. हां, राहिलाच प्रश्न तुम्ही छेडलेल्या मुद्द्याचा, तर राफेलमध्ये आमच्या सरकारनं देशाचं हित पाहूनच व्यवहार केलाय.
वाह मोदी जी वाह, वाह वाह,
उप्स गडकरीजी, माफ करा माफ करा, मी महत्वाचा मुद्दा तर विसरलोच. Jobs, jobs, jobs.
Rahul Gandhiji, तुमच्या धोरणांनी शेतकऱ्यांना ज्या स्थितीत ढकललंय ना, तिथून त्यांना बाहेर काढण्याचा प्रामाणिक प्रयत्न मोदी सरकार करत आहे आणि आम्हाला यात यशही आलंय.
वाह मोदी जी वाह, वाह वाह.
पण तुमच्यासकट काही लोकांना मोदीजी पंतप्रधान झाल्याचं सहन होत नाहीये आणि म्हणूनच तुम्हाला वाढत्या असहिष्णुतेची आणि संवैधानिक संस्थांवरच्या हल्ल्यांची स्वप्न पडतायत. राहुलजी, आमच्या आणि काँग्रेसच्या डीएनएमध्ये हाच फरक आहे की आमचा संवैधानिक लोकशाही आणि संस्थांवर विश्वास आहे, त्यामुळे तुमची चाल इथे नाही चालणार. मोदीजी पुन्हा पंतप्रधान होतील आणि आम्ही देशाला सशक्तपणे पुढे घेऊन जाऊ. पण तुम्ही यापुढे जरा समजूतदारीनं आणि जबाबदारीनं वागाल अशी अपेक्षा करतो.
मंडळी, या राजकीय सामन्यांचं असंच असतं. सामना सुरू होण्याआधीच संपतो, पण संपतो तो पुन्हा सुरू होण्यासाठीच. हा सामना पुन्हा सुरू झाला की आपण या आखाड्यात जाऊच. हे दोघं थांबलेच आहेत, तर आपणही थांबू. Bureau report, Saam T V.